नमस्कार बाळांनो, कसे आहेत? मज्जेत आहेत का? मग बाळांनो, आता काय पाऊस काळा चालू झालाय, आता तुमचे पण शेतीचे काम चालू झाले असते आणि लहान मुलांच्या बी आता शाळा उघडत्यान. पाऊस म्हणलं ना मग बरं वाटत. चला आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये बाळांनो मी रेसिपी बनवून तुम्हाला दाखवणार नाहीये. आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्वाचा आहे. आपले बरेचसे बाळ शहरमध्ये राहते, असे फ्लॅटमध्ये, तर तिथं झुरळ भरपूर होते. मग ते झुरळ कसे पळून लावायचे त्याचा मी तुम्हाला उपाय सांगते. आपल्या खेड्यागावांनी आहे ना वातावरण सगळं मोकळं असतं, त्यामुळे इकडं झुरळ काय ज्यादा होत नाहीत. मी ना बाळांनो तुम्हाला उपाय सांगणार ना ते एकदम सोपे आहेत आणि आपले सगळे घरगुती उपाय आहेत ते. बाळांनो आता आहे ना पावसाळा चालू झालाय, उन्हाळा पावसाळा म्हणलं का झुरळ खूप होते आणि दिवसा नाही दिसत आपल्याला झुरळ, पण रात्रीचे आहेत ना चौकडं फिरत आहेत, किचन वाट्यावर आपलं स्वयंपाक करतो त्याच्यात पण घुसत आहेत. सगळ्यात पहिला उपाय म्हणजे कडुलिंब. याचा इतका उपयोग होतो ना विचारायलाच नको. तुमच्या घरामध्ये मच्छर झाले, झुरळ झाले, धान्यात किडे झाले, त्याच्यावर आहे ना ह्या लिंबाच्या पाल्याचा खूप उपयोग आहे. हे लिंबाचा पाला आहे ना पाणी घालून मिक्सरला बारीक वाटायचा आणि असे जिथं तिथं झुरळ तुम्हाला दिसते ना काना कोपऱ्यामध्ये, मग फवारा मारायचा. रात्री झोपल्यापूर्वी आहे ना हे फवारा चौकडं मारायचा कोपऱ्या कापऱ्यानी, आणि सकाळी उठलं ना मग परत पण मारायचा असाच. नाहीतर आहे ना या लिंबाच्या पाल्याला वाळवायचं आणि याची पावडर करायची बारीक आणि अशी टाकायची हाताने, मग याने झुरळ कमी होते. हे दुसरा उपाय, ही म्हणजे बोरिक ऍसिड, ही मेडिकल मध्ये विकत भेटत. ही तर तुम्हाला सगळ्यालाच माहिती आहे, धान्याला कीड लागू नये म्हणून धान्याला चोळीत येते. ही पण बोरिक ऍसिड आहे ना, जिथं तिथं असे झुरळ येतात ना तसे तसे असे भा कोपऱ्याच्या भागांनी टाकायचं थोडं थोडं थोडं. तुमच्या घरामध्ये लहान मुलं जर असले ना किंवा असे पाळलेले कुत्रे मांजर, त्यांची काळजी घ्या फक्त. हे ऍसिडमुळे आहे ना हे झुरळ एकदम कमी होते. आता तिसरा उपाय, असे छोटे छोटे झुरळ असतात ना, आता त्याच्या उपाय पाहू. मी आता ना ह्या वाटीत एक चमच्याभर साखर घेतली आणि ह्यो खायचा सोडा, हे तर सगळ्यांकडेच असतो. आता आपण हे मिक्स करू.
याला पण असंच कान्याकोपऱ्यात ठेवायचं. हे झुरळ आहेत ना साखर खाण्यासाठी बाहेर येते आणि सोड्यानी मरत येत. येणे ना झुरळ एकदम कमी होते बरं का. हा उपाय आहे ना तुम्ही नक्की करून बघा. चौथा उपाय म्हणजे ना हे तेजपत्ता, याला आपण मसाल्यामध्ये वापरतो. याला आहे ना असं चुरगाळायचं असं, आणि तुमचं कपाट असो टेबल असो त्याच्याने असं उली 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 ठेवायचं. जिथं झुराळा दिसत येत ना तिथं तिथं ठेवायचं. हा म्हणजे एकदम सोपा उपाय आहे, तुम्ही करून बघा. नाही तर याच्याऐवजी काय करायचं, तुम्ही याला आहे ना पाण्यात उकळायचं, चांगलं उकळायचं आणि त्या पाण्याचा आहे ना तुम्ही फवारा मारायचा. हे पण चांगला उपाय आहे. आता पाचवा उपाय म्हणजे ना ह्या डांबराच्या गोळ्या, आणि यांच्या आहे ना वासाने झुरळ गायब होते. आणि आता सगळ्यांनाच माहिती आहे ह्या गोळ्या आपण कपड्यामध्ये ठेवतो, कपाटात ठेवतो. तशी तुम्ही याची पावडर बनवा आणि अशी कोपऱ्या कोपऱ्यानी ठेवा. बेसिंग मध्ये पण लई झुरळ होते, तर मग तुम्ही ना ही डांबराची गोळी बेसिंग मध्ये सुद्धा ठेवू शकतात. आता हे शेवटचा उपाय ना लसूण, या लसणाच्या वासाने ना झुरळ सगळे पळून जाते. तुम्ही याला असं सोलायचं डायरेक्ट आणि कोपऱ्या कोपऱ्याने ठेवायचा लसूण. बाळांनो, मी तुम्हाला एवढे उपाय सांगितलेत ना तेवढे उपाय तुम्ही घरगुती करून बघा. आणि सगळे आपले घरगुतीच उपाय आहेत हे. आणि हे उपाय आहेत ना सगळे सोपे आहेत. आणि तुम्ही ना हे उपाय करून नक्की बघा आणि तुमचे झुरळ कमी झाले का काय मला कमेंट करून आहे ना नक्की सांगा. बाळांनो, एवढंच मी तुम्हाला सांगेन का तुमचं किचन आहे ना तिथं झुरळ होऊन देऊ नका, किचन स्वच्छ ठेवा. आणि बेसन मध्ये पण भांडे लय वेळ पडून देऊ नका, तुम्ही वापरले ना लगेच स्वच्छ करून ठेवा. आपण ती खरकट काढतो ना ती खरकट जास्त वेळ ठेवायचं नाहीये किचन मध्ये, लगेच कचरा कुंडीत टाकून द्यायचं. आपला स्वयंपाक वगैरे झाला ना मग किचन असं स्वच्छ करून ठेवायचं, मग घरात झुरळ होत नाहीत, किचन मध्ये पण झुरळ होत नाहीत. बाळांनो, झुरळ आहेत ना खूप आजार पसरीत आहेत, मग त्यामुळे ना आपलं किचन आहे ना अगदी स्वच्छ ठेवायचं. खरकाटे भांडे बिंडे असले लगेच घासून घुसून ठेवून द्यायचे. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ ह्यो कसा वाटला मला आहे ना कमेंट करून सांगा. आणि पुढचा कोणता व्हिडिओ तुम्हाला आवडतो ते पण कमेंट करून सांगा. हसा खेळा, खूप खूप मज्जा करा. आणि चला आता भेटू पुढच्या रेसिपीला. Bye bye.
बाळांनो, आपल्या आजीचे आहेत ना घरगुती गावरान पद्धतीने बनवलेले व्हेज आणि नॉन व्हेज. आपल्याकडे आहेत ना असे भरपूर सारे मसाले विक्रीसाठी आहेत. हे सर्व मसाले आहेत ना तुमच्या आग्रहामुळेच बनवलेत मी. खाली मी आहे ना नंबर दिलेला आहे, त्याच्यावर मसाले आहेत ना पटपट ऑर्डर करा. तुम्हाला मसाले कसे वाटले हे आहेत ना आजीशी शेअर करा.